मतदारसंघातील 91,000 महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ, नामदार संजय बनसोडे. आपला मुलगा म्हणून माझ्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवा. उदगीर मतदारसंघातील प्रत्येक जाती धर्मातील मतदार माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याने मागील 5 वर्षाच्या काळात मतदारसंघात विकासाचा डोंगर उभा केला. शासनाच्या विविध योजना सर्वसामान्यांच्या दारापर्यंत पोहोचवल्या. महायुती सरकारने बेरोजगार तरुण, शेतकरी, कष्टकरी व सर्वसामान्य माणसाचे हित डोळ्यासमोर ठेवून विविध कल्याणकारी योजना आणल्या. त्यातच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून विविध महिला भगिनींना व्यवसायासाठी या योजनेचा लाभ मिळाला. त्यामुळे अनेक माझ्या बहिणी आनंद व्यक्त करून महायुती सरकारच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे असल्याची ग्वाही दिली. आपल्या मतदारसंघातील 91,000 महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ झाल्याने मला समाधान वाटले असल्याचे मत उदगीर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार, राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. उदगीर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या प्रचारार्थ महात्मा फुले नगर येथील चौकात प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते.